Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
चोवीसच्या चोवीस एकर मालक कोण आहेत तर नेरेपाडा ग्रामस्थ, सात लोकांची नावं आहेत. आणि या चोवीस एकर जमिनीवरती काय टाकलाय? Public purpose. साठ टक्के जागा घेऊन पण यांचा पुरा झाला नाही. लक्षात घ्या, साठ टक्के भूखंड शेतकऱ्याचा घेऊन हे पुरा न करताना नेरेपाडा ग्रामस्थांची जागा पब्लिक पर्पजसाठी टाकली. आकुर्लीची तेच परिस्थिती आहे. आकुर्लीची मारुती देव आणि ग्रामस्थ या नावाने सातबारा आहे आणि त्या सातबाऱ्यावरती बांधलेल्या घरांना देखील बेकायदेशीर ठरवण्याचं काम यांच्या माध्यमातून होतोय. हे या ठिकाणी ज्यावेळेस आमदार साहेब येतात त्यावेळेस चर्चेच्या वेळेस ते चर्चा करताना दबक्या आवाजात चर्चा करतात. त्याच्या अगोदर त्यांची एक मिटिंग होतोय आणि खरं काही सांगायचं नाहीये. खरं सांगितलं तर आपला सगळा पितळ उघडा पडेल. खरं काही सांगायचं नाही. अर्धा एक तासाची जी वेळ असतो ती मारून घ्यायची. त्याच्या वेळेस आमदार साहेब जे बोलतील त्याला हाला हा करायचा आणि विषय संपून टाकायचा. त्याच्यानंतर काही गोष्टी सुझाव करायच्या आणि मग त्या गोष्टी बाबा सरपंचाला बोलवतो आणि सरपंचांची चर्चा करतो. आता देवदचे सरपंच आहेत नाही तर विनोद वाघमारे, त्यांची पाच घरं आहेत. त्या घरांवरती शेतकरी आहे नरेश रामधरणे यांचा प्लॉट त्याच्यावरती टाकलेला. मला असं सांगा, नरेश रामधरणेची ताकद आहे का सरपंचाचं घर तोडून प्लॉट घ्यायची? आहे का ताकद? नाही आहे ना ताकद. मग ह्या गोष्टी अशा केलेल्या आहेत आणि ह्या गोष्टींमुळं आम्ही टोटल नैनाबाधित जे शेतकरी आहोत, ग्रामस्थ आहोत, ते टोटल अडचणीत येणार आहोत. नैना आल्यामुळं आमच्या जमिनीचा जर नैना सांगत असेल भाव वाढला तर आमच्याजवळ बसा. आताच मी समाधान खटकळ यांना बोललो का साहेब, कलम शंभर प्रमाणे, कलम नव्याण्णव प्रमाणे, कलम अठ्ठ्याण्णव प्रमाणे आम्हाला जी तुम्ही एक नोटीस दिलेली आहे लवादानी टी पी एचच्या बाबतीत, त्याच्यामध्ये आमचा जो आकडा आलेला आहे त्याच्यानंतर खालचा आकडा पहा, तुम्हाला आम्ही देणेकरी लागतो, आम्हाला येणेकरी आमच्या जमिनीचा शून्य लागतोय. बरोबर आहे ना नंदूजी? आम्ही शून्यकरी लागतोय. अशामुळं मी संपूर्ण या सं या ठिकाणी मोठ्या संख्येने तात्काळ तुम्ही उपलब्ध राहिले. खरं तर नांदगावकरांचा मी मनापासून आभार मानेन. मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिले, तुम्ही जागृत आहात, जागृत झालेले आहात, तुमचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करेन. असेच सगळ्यांनी जागृत व्हा. जागृत होण्याची वेळ आहे, गरज आहे. आणि आपल्यावरती आलेला हा जो संकट आहे तो आपल्या ताकदीच्या जोरावरती आपण परतावा करू शकतो. धन्यवाद.